स्वामी विश्वर भोळा, स्वामी विश्वर भोळा. पाताळ पाताळ.
Hello hello. स्वामी ईश्वर भोळानाथ.
हरी हरी. अवानंत युगाची वजिच्छा उत्पन्न झाली त्याला.
रामाना माझ्या रामा नाही रे रामा.
अरे रे रे सावळ्या रामा रामा माझ्या रामा माझ्या रामा. अरे वा.
माझ्या रामा बले बले दिदी दिग दिग.
अवानंत युगाची वजिच्छा उत्पन्न झाली त्याला.
त्याला ना खरंच त्याला ना घ्यावा ऐकून रे माझ्या रामा.
अरे वा.
रामाना माझ्या रामाना माझ्या रामाना माझ्या रामाना रे माझ्या रामा. घे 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 घे. हो रे रामान वीर दी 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 दी.
आवरीच्या पासून पुढे विष्णू देवाचा जन्म झाला, विष्णू देवाचा जन्म झाला.
विष्णू देवाचा जन्म झाला व महाराज जन्म तो झाला ना. विष्णूच्या नाभीतून जन्म ब्रह्म्याचा वाला.
आता राम राम राम
अहो ब्रह्मदेवाच्या पोटी रुद्राशूचा जन्म झाला, रुद्राशूचा जन्म झाला. आणि रुद्राशूच्या पोटी सीता मुनी जन्माला रे.
रे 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 दी अरे हा रे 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 हे दिग दिग दी दी
अव रुद्राशूच्या पोटी सीता मुनी जन्माला रे.
अरे धीरे धीरे रे दीदी अरे धीरे धीरे शिवार दिग दिग ग दी दी
ऐकलं महाराज, करता करविता श्री हरी दत्ता स्वामी ईश्वर भोळा.
ओ हो
अनंत युगाची इच्छा उत्पन्न झाली त्याला,
वा रे वा,
त्याला अंत नाही असा युग, अनंत युग.
बरोबर आहे. वा,
आता या युगाला अंत आहे आपल्याला माहिती का?
हा आपल्याला कसलंच माहिती
याचं काही लेखी का बुवा हे 10-5 लाख वर्षाचं युग आहे म्हणून?
नाही. नाही नाही भाऊ, त्याचा अंत आहे.
अनंत युगाची इच्छा उत्पन्न झाली.
हो,
इच्छापासून पुढे जन्म विष्णूच्या नाभीतून जन्म ब्रह्म्याचा झाला.
विष्णू देवाचा झाला. झाला दी दी दी.
ब्रह्मदेवाच्या पोटी रुद्राशु जन्माला आले आणि रुद्राशूच्या पोटी शिकामुनी जन्माला आले महाराज.
वा रे वा. ओ
जसा तुझ्या आज्याच्या पोटी तुझा बाप जन्माला आला, त्या बापाच्या पोटी तू जन्माला आला पाताळ, आणि त्या पोटी तो पोर जन्माला आलं आणि त्याच्या पोटी आता येईन ते.
बरोबर ते बरोबर आहे. खरं आहे का नाही? बरोबर आहे ती परंपरा आहे ती.
जशी आपली वंशावळ तशी देवादिकाची वंशावळ आहे.
ओ
मग शिकामुनी ज्या टायमाला जन्माला आले महाराज, ते ऋषीमुनी होणे काही साधे असे गावात हिंडारे भोंदू महाराज नव्हते.
वा रे वा. हो नाही नाही तो
इंद्रदेवाने एक महासभा आरंभली होती.
ओ
त्या सभेसाठी सर्व देवगणाला आमंत्रण होते, शिकामुनीलाही आमंत्रण होतं.
वा रे वा. हो
पण शिकामुनी त्या इंद्र सभेसाठी थोडे लेट गेले.
बर.
आता तुम्ही कसे मग अशी लेट आले,
हा आम्ही टायमिंग मध्ये येईल, बोलू नको ना.
आम्ही आलो, आम्हाला आल्या आल्या चहा पाणी दिला का नाही भेटला?
आम्ही केव्हा गेलो?
तुम्हाला कोणी विचारलं का हो चहा घेत्या का?
नाही नाही पण
म्हणजे कुठल्याही कार्यक्रमाला प्रथमता जो जाईन त्याला मानपान, हो या बसा उठा. आल्या आल्या दोघं जणांनी हात मिळवला, बसा खाली, हो चहा आणा, चहा दिला. तुम्ही आले तुम्हाला विचारलं का हो चला काढा देऊ त्याला की ढळाले. म्हणजे कुठल्याही कार्यक्रमाला प्रथमता गेलं तर मानपान मिळत असतो.
वा वा.
तसेच शिकामुनी त्या इंद्र सभेला थोडे लेट गेल्यामुळे त्यांची कोणी विचारपूस केली नाही, तुम्ही कधी आले कसे काय वगैरे वगैरे.
हो
मग राग आला.
बरोबर, राग येणारच ना.
आता तसं तुम्हाला आला बा मगाशी मला कोणी विचार, आता सौरभभाऊन सुद्धा विचारलं नाही म्हणा, कार्यक्रम दिलाय नाही ते आले निघाले म्हणा.
आम्ही का म्हणलं असं बरं
नाही नाही, पण मग म्हणायचा हेतू झाला तो, असा भाग येतो.
नाही नाही हा तुला म्हणायचं ते बोल बा.
म्हणून शिकामुनी त्या सभेत जात असताना लेट गेले. इंद्रदेवाने त्याची विचारपूस केली नाही.
ओ
मी ऋषीमुनी असताना माझा अपमान केलाय, मला क्षणभर सुद्धा विचारलं नाही तुम्ही कसे आहात कसे आले का नाही, भोजन पाणी काय घेतलं का नाही.
बर बरोबर आहे.
मग राग आला शिकामुनीला. शिकामुनीला काय केलंय, हे अहो हजार वर्ष तप केले, आबा बसून जागेला, महाराज बसून जागेला, आणि अग्नि वायू जल मिळून अंश भारी लहान रामा.
काय केलंय? रामा धीरे धीरे रे देव रामा, धीरे धीरे रे देव रामा, धीरे रामा दाजी दाजी दिग दिग दी.
अरे अग्नि वायू जल मिळून अंश भारी लहान.
अरे रे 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 धीरे धीरे रे ए दिग दिग दी दी.
ऐकलं,
ओ
हजार वर्ष तपश्चर्या केली, राग आला शिकामुनीला.
वा रे वा.
माझा भर सभेमध्ये देवानं अपमान केलाय,
अपमान केल्यावरी
याचा सूट घेतल्याशिवाय मी राहणार नाही.
ओ
अग्नी वायू जल या तीन देवाला प्रसन्न केलंय.
वा रे वा,
आणि या देवासारखे देव खट्याळ नाही.
खट्याळे नाही ना आता ते दिसते
आपण म्हणतो म्हसोबा सारखा देव नाही, पण म्हसोबा कुठं राहिला?
ते काय काय आवडते.
म्हणून आजही आता ह्या देवाच्या आहे, या फक्त यांच्या मूर्ती स्थापन केलेल्या आहे.
हो
आता खंडोबाचा शिक्का या गाठावर देवीचा आहे. आपल्या घरामध्ये रामाचा, शंकराच्या अनेक फोटो असतील.
लई देवी 33 कोटी
भेटला का बा तुला? कसं काय कसं काय, बरं आहे भाऊ ते.
नाही बा, अजून तसं काय घडलं नाही.
अग्नी वायू जल हे तीन देव जिवंत आहे.
हो
मंगाशी आलं होतं, मंगाशी पाहिलं का ते काय होतं?
तेच ना वावद
दोन्ही होते एकत्र, त्याच्यात तिसरंही चमकत होत.
अहंकार घातला भाऊ त्यांना.
म्हणजे याला म्हणते हे तीन देव आहेत. अग्नी म्हणजे अग्नी, स्पर्श करून पहा, चटका बसल्याशिवाय राहायचं नाही. वायू जल, मग अशी वारं वावदान ते काहीच नव्हतं राहिलं इकडं. अग्नी वायू आणि जल म्हणजे पाणी. आमच्या प्याला पाणी नव्हतं, आता नद्या वाहू राहिल्या या मागाच्या पावसानं, भरोसा नाही कवा काय होईल.
मग देव नदीला पूर पूर आला.
म्हणून ह्या तीन देवाला शिकामणीनं प्रसन्न केलंय.
ओ
अग्नी वायू जल. त्या बाईच्या डोक्यात वेगळंच जल भरून राहिले, फार कोरड पडली मला.
का ते पाऊस नको तिच्या काय.
आणि काय म्हणत पोर बरी का, आणि तिला साडी घ्यायची का तुला घ्यायची, तुला घ्यायची साडी, साडीचं चाललं का
अरे ते एक बाईचं ऐकून तू ना साडा घातलाय, बाकीची पब्लिक पाहती ना तिच्या वाचून काय चाललंय एवढं.
ते काय बाई पण त्यांचे ना लय मोठ्याने चाललं होतं. या बाईला ते ऐकू आलं म्हातारीला, खरी का नाही म्हातारी? ती म्हातारी म्हणतो ती बाई ना गप्प बसा, आम्हाला ऐकू द्या थोडं गाटकावर चाललंय बा थोडं.
जाऊ दे जाऊ दे तिकडे, पाऊस नको त्यांच्या त्यांना. आता हे पुढं आयो नोमीला जायचंय म्हणून चाललाच नाही विचार.
आता काय जाय मी बकरी आले
हा तेच ना मग.
मूर्खाच्या गाठी. अग्नी वायू जल ह्या तीन देवाला शिकामुनीने प्रसन्न केलं, बीज तयार केलं.
हो
बीज आता पेरणी येणार आहे, पाऊस झाला म्हणजे पेरणी येते. आता सोयाबीनच्या जर आपण गेल्यावरती सोयाबीन ठेवली आणि ती तशीच जर पेरली तर एवढा काही लाग येत नाही.
येते येते. नाही नाही एवढा खास नाही राहणार.
तेच बियाणं जर दुकानमधून आणलं तर कशी
काय निजे मोकार कुंकरच नाही.
खरी का? शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी.
हो
बीज जर चांगलं पेरलं तर उत्पन्न चांगलं येणार आहे, बरोबर आहे का नाही?
काय आता आवरेज देते ना
म्हणून अग्नी वायू जल ह्या तीन देवाला प्रसन्न केलं, त्याचं बीज तयार केलं, कुठं ठुलं शिकामुनी ना शेंडीमध्ये ठुलं.
शेंडी मध्ये
मग पुढं काय झाले?
काय
अग्नी जल वायू मिळून अनांश भारीला महाराज अंश भारीला.
आणि सीता मुनीच्या शेंडीमधून नंदीचा जन्म झाला.
अरे रामा धीरे धीरे रे दीदी रामा धीरे धीरे रे दीदी रामा धीरे रामा दादी चालली गदी गदी दी.
अवशिका मुनीच्या शेंडीमधून नंदीचा जन्म झाला. रामा
धीरे धीरे रे दीदी रामा धीरे धीरे रे दीदी रामा धीरे रामा दादी हे दिग दिग दीदी.
अग्निवायू जल ह्या तीन देवाला प्रसन्न केलंय, त्याचं बीज तयार केलं, शेंडीमध्ये ठेवलंय आणि त्या शेंडीतून नंदीचा जन्म झालाय महाराज.
हो वा रे वा, नंदीचा जन्म झालाय.
मग या तीन देवायचा जर एकत्र देव आहे,
हो
त्याचं बीज तयार करून जर नंदी जन्माला घातलाय म्हणजे तो नंदी कसा असेल?
वा रे वा, कसा असं?
नंदी सारखा बलवान कोणीच नव्हतं.
हो
नंदीनं सर्व देवगणाला हलवलं होतं, एकाही देवाला नंदी आवरत नव्हता.
खरे बरोबर.
मग नंदी जन्माला आला. मग नंदी जन्माला आल्याच्या नंतरचा भाग मग तोच आपल्या जीवाभावाचा.
लाडका बैल
पण नंदी जन्माला आला ती आता थोडी वेगळी आहे. तो जन्माला आला मग त्याला आई नव्हती, मग त्याचं पालन पोषण कसं, त्याला भूक लागली, त्याला ताण लागली, मग तो काय खातो काय पितो, तो वाढला कसा, मग त्याचं लग्न झालं का तसाच राहिला.
तो बागच वेगळा आहे. या बाग आपल्या भागात नाही तो,
हा पुढला भाग आपल्या त्याच्यात आहे, पण आपण काही सांगते नाही म्हणून
बरं सांगते नाही ना आपण.
तो वेगळा भाग आहे. म्हणून तो नंदी जन्माला आपल्या शेतकऱ्याचा जीवाभावाचा मित्र म्हणजे तो बैल.
बैल
आणि त्याच्यावरही सरकारनं आपल्या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर कर्नाटक राज्यात जरी गेलं कुठल्याही म्हणजे ज्या ज्या ठिकाणी वेगवेगळे प्रकार आहे.
हो
आपल्याकडे जसा घोडा बैल तसं पुण्या साताऱ्या भागात गेलं तर बैल बैल, कर्नाटकात बैल बैल आहे.
बर बैल बैल खरं हा तिकडे आहे.
म्हणून तो आपला एक शोक आहे, नाद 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 नाद.
हो
या नादाला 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 नादच नाही, म्हणून असा तो नाद म्हणजे टांगा शर्यत.
नादच
पण तो कोणीही खेळावा, त्याला वयाची मर्यादा नाही, बरोबर आहे की नाही?
नाही तिकडे नाही काय
नाही तर प्रत्येक क्षेत्राला प्रत्येक खेळाला मर्यादा आहे. आपण खो खो कबड्डी क्रिकेट हे खेळलं तर वय जोपर्यंत रक्त साथ देईल तोपर्यंतच खेळ आहे का नाही?
मग बरोबर तोपर्यंतच खेळायचो
तसं ह्या टांगा शर्यतीला नाही.
नाही इकडे काय
2 वर्षाचं पोर झालं का खांद्यावर चाबूक येतात मुर्र करीत हिंडत आहे, बरोबर आहे का नाही?
फक्त कोण विचार
आणि एखादा म्हातारा पार आता काठीवर जरी आलाय ना, <laughs> येऊ दे मला 8 दिवस पाहू दे टांगा.
असं राहावे.
नाही नाही, इथून बरोबर.
म्हणून याला वर्याची मर्यादा नाही. म्हणून हा शेतकऱ्याचा जीवाभावाचा लाडका नंदी.
हो.
काही काळापूर्वी सरकारनं त्याच्या वाळा घातला होता, कायद्यानं त्याला बंद केलं होतं.
बरोबर.
त्या टायमाला पर्यावरण मंत्री बाई माणूस होती, तिनं हा आपला टांगा शर्यत बंद केली होती.
हो.
पण परमेश्वराची साथ अनेकाच्या सहकार्य पुन्हा एकदा चालू झाली, पुन्हा बंद झाली ना आता पुन्हा एकदा चालू झाली.
वारे
आता काय ती बंद होणार म्हणून त्या सरकारने सुद्धा याच्या पाठीमागं लागू नये.
आता नाही येणार. नाही नाही, आता नाही व्हायचं.
टांगा शर्यतीवाल्यानं जर ठरवलं सगळं एकतर्फी पॅनल निवडून आणायचं तरी आणू शकताय.
येईल येईल.
आता 22 तारखेला आपल्या निफाड तालुक्यामध्ये भव्य दिव्य असं बनकर साहेबांच्या वाढदिवसानिमित्त टांगा शर्यत आयोजित केली होती.
हो.
न भूतो न भविष्य एवढी गर्दी कुठंच पाहायला मिळाली नाही महाराज. अशी गर्दी निवड टांगा शर्यतीने जमाव केली होती. तेव्हा सरकारला हात जोडून विनंती आहे, हा टांगा शर्यतीचा खेळ बंद करण्याचा मागं पडू नका. म्हणून ही टांगा शर्यत बंद पाडली होती बंदीची, आणि चालू झाली कशी? अवश्य मुनीच्या जठी जन्मला, अवश्य मुनीच्या जठी जन्मला शंकराचा नंदी नंदी नंदी.
गाड्यावरली बंदी हटवा,
गाड्यावरली बंदी
गाड्यावरली बंदी हटवा, ए गाड्यावरली बंदी हटवा, गाड्यावरली बंदी,
हटवा, गाड्यावरली बंदी. शिका मुनीच्या जठी जन्मला, शिका मुनीच्या जठी जन्मला महादेवाचा नंदी नंदी नंदी.
गाड्यावरली बंदी हटवा, ए गाड्यावरली बंदी हटवा,
गाड्यावरली बंदी हटवा, टांग्यावरली बंदी.
ए गाड्यावरली बंदी हटवा, गाड्यावरली बंदी.
बाबा 2006 साली
2006 साली
टांगा शर्यत बंद झाली.
टांगा शर्यत बंद झाली,
परमाना सातव दिली, तात्पुरती बंदी उठवली.
परमान सातवादी दादापूरची बंदी उठवली,
अनेकांना सातव दिली, तात्पुरती बंदी उठवली.
आणि काला सातवा दिली दादापूरची बंदी उठवली.
गावोगावी यात्रा भरेना, गावोगावी यात्रा भरेना, बांधून राहिले नंदी नंदी नंदी.
गाड्यावरली बंदी हटवा, ओ टाक्यावरली बंदी हटवा, ए गाड्यावरली बंदी हटवा, गाड्यावरली बंदी.
गाड्यावरली बंदी, गाड्यावरली बंदी.
अरे वा, हरी हरी. म्हणून महाराज 2006 सालापासून आपली टांगा शर्यत बंद होती.
हो, बंद पडली होती, बरोबर आहे.
अनेकाच्या सहकार्य कर्माचे साथ,
हो, बरोबर आहे.
पांडुरंगाचे उपकार, म्हणून आपली टांगा शर्यत मध्यंतरी 2008-9 साली चालू झाली.
वार. हो,
परत पेटा संस्था आली.
बर.
बैल हा पाळीव प्राणी नसून तो जंगली प्राणी आहे.
हो,
बैलाच्या हाल अपेक्षा केल्या जातात.
बर.
ती टांगा शर्यत पुन्हा एकदा बंद झाली. मध्यंतरी आता परत काहीतरी आपल्या सरकारचं सहकार्य म्हणा, त्या मल्हारी मार्तंडाची कृपा म्हणा, आपली टांगा शर्यत पुन्हा ते एकदा चालू झाली.
वा. हो,
परत त्या टांगा शर्यतीला कोणाची दृष्ट न लागो आणि ती कधीच बंद न पडू. म्हणून ज्या टायमाला टांगा शर्यत चालू नव्हत्या, गावगावच्या यात्रा बंद पडत आल्या होत्या.
बरोबर आहे.
आणि ज्या यात्रेला टांगा शर्यत कुस्ती नाही त्या यात्रेला शोभा नाही. म्हणून लाख लाख भर रुपयाचे चित्राब बैल सोन्यासारखे ते खोट्याला बांधून ठेवायची पाळी आली.
हो
2-2 5-5 वर्ष एका जाग्यावर बैल न रेसल देता बांधून ठेवले महाराज.
हो हो हो.
पण तो खेळ मर्दानी होता म्हणून त्या लोकांनी बांधून ठेवले.
वा.
जे येतं ते आपल्या शेतकऱ्याच्याच मुळे महाराज.
हो,
हा खेळ सोपा नाही.
नाही नाही नाही.
शेतकऱ्याच्या जीवाला भीती,
देवाला भीती,
शेतकऱ्याच्या जीवाला भीती,
जीवाला भीती,
निसर्गानं केलंय हाती,
निसर्गानं केले हाती,
तुझ्या धंद्याला भावना देती या बळीराजाच्या भोवती,
भावना देती या बळीराजाच्या भोवती,
तुझ्या धंद्याला भावना देती या बळीराजाच्या भोवती.
तुझ्या भावना देती या बळीराजाच्या भोवती.
अरे हरण्या पोपट्या सर्जा बांध्या, अरे हरण्या पोपट्या सर्जा बांध्या, फायनल संपला त्याच्या नंदी नंदी नंदी.
गाड्यावरली बंदे आठवा, ओ गाड्यावरली बंदे आठवा, ए गाड्यावरली बंदे आठवा, गाड्यावरली बंदी.
गाड्यावरली बंदी, जाग्यावरली बंदी. महाराज
ओ
शेतकऱ्याच्या जीवाला भीती, निसर्गानं केले हाती, दूध धंद्याला भावना देती बळीराजाच्या भोवती.
ओ
जे येतं ते आपल्या शेतकऱ्याच्याच मुळावे.
आता हा निसर्ग पाक कसा कोपू राहिलाय.
बर.
लोकांचे नेमकं आता सीजन चालू, पावसाची गरज 100% पण बिगर मोसमी पडू राहिलाय. अजून लोकांचे गावठी कांदे साठवायचेच राहिले तर या बाबानं सुरुवात केली. म्हणून आज मार्केटला 800, 900, 1000 रुपये कांदा विकू राहिला माऊली. 800, 1000 रुपये जर कांदा विकला तर शेतकऱ्याला 1 रुपया शिल्लक राहत नाही.
हो.
म्हणून जिकडून नाही तिकडून शेतकऱ्याचीच कोंडी आहे. आणि जर माल चांगला आला हा बाबा कोपतो, सरकार आपल्याला भाव देत नाही.
बर. नाही नाही, ते कोणी कोण ना कोणी कोण होत भाऊ.
जे ते आपल्या शेतकऱ्याच्याच पदरात मध्ये आपाप नाही.
आपाप होऊ राहिले ते बर का.
शेतकरी हा कधीच सुखी नाही.
होय.
10 वर्षातून एखादं वर्ष असं येतं, पण दरवर्षी आपली अशीच कोंडी होत राहते.
होय.
म्हणून जिकडून नाही तिकडून आपली शेतकऱ्याची कोंडी महाराज.
बर.
म्हणून ते कसं आहे,
कसं कसं
बळीराजाच्या जीवाला घोर,
बळीराजाच्या जीवाला घोर
सरकारनं केला हा घोळ.
केला घोर.
हे घडतंय कायद्यामुळे, कायद्याला हाय वाट बळे.
ये गणताई कायद्यामुळं कायद्याला आहे वाट
हे घडतंय कायद्यामुळे, कायद्याला हाय वाट बळे.
ये गणताई कायद्यामुळं कायद्याला आहे वाट.
पर्यावरण मंत्री साहेबाच्या, पर्यावरण मंत्री साहेबाच्या हातात आली संधी संधी संधी.
गाड्यावरली बंदे हटवा, हो टांग्यावरली बंदे हटवा,
गाड्यावरली बंदी, गाड्यावरली बंदी.
गाड्यावरली बंदे हटवा, गाड्यावरली बंदी. वा.
पर्यावरण मंत्री साहेबाच्या हातात आली संधी, म्हणून त्यांचं सहकार्य, अनेकाचे सहकार्य, म्हणून पुन्हा एकदा आपली टांगा शर्यत चालू झाली महाराज.
हो. चालू झाली बाबा.
म्हणून बळीराजाच्या जीवाला गोर, सरकारनं केला हा घोळ. हे घडतंय कायद्यामुळे. जिकडे नाही तिकडे कायदा आडवा येतोय महाराज.
हो.
सरकार काही कायदा काढणार ना आपल्या शेतकऱ्याला आळा घालणार.
बर.
आपण साधी मोटरसायकल जरी रस्त्याने घेऊन चाललो, आता प्रत्येकाकच मोटरसायकलीवाले का कागदपत्र राहतील, लायसन राहतील असं काही शक्य नाही. पण एखादा आहे ते तो 5-50 रुपये घेणारा.
राज
थांबा,
धंदा झाला त्यांचा तो,
अहो ते 50 घेतले तरी घेत्या होते लगेच सदा सुखी खाते, त्या खात्यासारखं खातं नाही.
त्यांचा धंदा आहे तो, ते का सोडीचे का रे?
नाव नाही ठेवायचं आपल्याला, पण शेतकऱ्याला तरी या लोकांनी तकलीफ नाही द्यायला पाहिजे. आता खेड्यावर काय आहे ना आडवं बाबा, अहो खेड्यावर सुद्धा जागजागी यांनी पॉईंट मानले, खुशाला आडवे होत्या 5-50 रुपये घेत्या.
हो.
म्हणून हा खेळ सोपा नाही.
मग
हा खेळाला रक्तात खानदानी रक्तामध्ये नाद लागत आहे.
बरोबर आहे,
आपण एखादा चित्रप तयार करायचं म्हणजे सोपं नाही. पोटच्या पोराला जेवढा जीव लावत नाही आपण तेवढा जीव ह्या लक्ष्मी लावितो महाराज.
लावायला लागत आहे बाबा, बरोबर आहे.
जर कधी बारीक ओजू बुजू असं घेतलं आपण जसं लेकराला दूध पाहिजे काजू बदाम पोराला नाही घालते बरं का.
हो,
नाही तर असं एखाद्या पंडितीला पैसे दाखवा, मी रोज माझ्या पोराला काजू बदाम चारितो. आहे कोणी
पोरं खाती नाही ना आजकालचे.
खार का? आमचे जनावर खाते ते. हो सोपं नाही. मग पोरापेक्षा त्या जित्राबाला आम्ही तेवढा जीव लावतो, मग त्या सरकारला कळू नाही का? मग काय टांगा शर्यती अडचण आणावा महाराज.
मग केलं ना ते आता नाही आणणार म्हणले ना ते
तर याच्या काय काही आताही बी आता जरी निकाल दिला महाराज तरी हे लोक पैशासाठी तंतून
परत. हो,
तरी घेते. म्हणून आता आपल्या गावची जरी यात्रा असेल तर 5-25 हजार त्या पोलिसायला द्यायचे, तवा यात्रा भरून देते.
द्यायलाच लागत आहे.
काय संबंध यात्रेच्या काळामध्ये पोलिसायला पैसे द्यायचा?
नाही ते आहे ते ठरलेली बाजू आहे.
उलट त्यांचं संरक्षण आपल्याला पाहिजे, पण खातावर निष्ठ झाले. म्हणून हा खेळ सोपा नाही. आपल्या पोटच्या पोराला तेवढा जीव लावित नाही तेवढा त्या चित्राबाला जीव तेवढा लांबचं मोठं करतो.
हो
हे अनेकालाही पैसा भेटतो असं नाही, पण त्याच्यावर ना हजार जणांची उपजीविका त्या खेळावर. जर एका गावामध्ये खेळ भरला तर गुल्फीवाल्यापासून भेळ भत्ता अनेक लोक त्याच्या उपजीविका त्यांच्यावर त्याचं पोट भरत आहे. म्हणून सरकारनं थोडं का होईना या खेळाकडे लक्ष द्यायला पाहिजे, उलट खेळाला प्रोत्साहन द्यायला पाहिजे. गावगावच्या यात्रा भरल्या तर पोलीस त्या खेळासाठी संरक्षणासाठी पाठवले पाहिजे.
हो,
म्हणून हा खेळ सोपा नाही, हा खेळ रक्तात लागत होतो. कसा? मर्दाचा खेळ मर्दानी,
मर्दाचा खेळ मर्दानी, मर्दाचा खेळ मर्दानी,
मर्दाचा खेळ मर्दानी, आजा पंजाची आठवण जुनी,
आजा पंजाच्या आठवण जुनी,
आजा पंजाची आठवण जुनी.
आजा पंजाच्या आठवण जुनी,
जुन्नर तालुक्याचं नाव केलं त्यांनी, ही ठक्के शिंदेची वाणी.
जुन्नर तालुक्याचं नाव केलं गेली ही ठक्के शिंद्याची वाणी.
जुन्नर तालुक्याचं नाव केलं त्यांनी, ही ठक्के शिंदेची वाणी.
जुन्नर तालुक्याचं नाव केलं गेली ही ठक्के शिंद्याची वाणी.
अरे त्र्यंबक वाघ्याची जंगलात गाडी, त्र्यंबक वाघ्याची जंगलात गाडी, गाडीच्या गाडी आहे छंदी छंदी छंदी.
गाड्यावरली बंदी आठवा, हे जागेवरली बंदी आठवा, हे गाड्यावरली बंदी आठवा, गाड्यावरली बंदी.
गाड्यावरली बंदी आठवा, गाड्यावरली बंदी. आवश्यका मुनीच्या जठी जन्मला, अहो सीता कुंगरीच्या जठी जन्मला शंकराचा नंदी नंदी नंदी.
गाड्यावरली बंदी आठवा,
गाड्यावरली बंदी,
गाड्यावरली बंदी आठवा,
गाड्यावरली बंदी.
गाड्यावरली बंदी आठवा, गाड्यावरली बंदी, गाड्यावरली बंदी आठवा, गाड्यावरली बंदी, गाड्यावरली बंदी आठवा, गाड्यावरली बंदी.